नमस्कार, Rashmicha Tadka या चॅनेलवर तुमचे खूप खूप स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा जावो अशी मी गणपती चरणी प्रार्थना करते. आज मी रव्या खव्याचे मोदक नैवेद्यासाठी केले, ते तुम्हाला मी आता दाखवणार आहे. खवा रव्याचे मोदक करण्यासाठी आपल्याला मी 3.5 वाट्या रवा घेतला, 1 वाटी खवा घेतला, तूप घेतलं, 1 वाटी तूप लागतंच, आणि 3 वाटी साखर घेतली आणि थोडी वेलची. चला आता आपण गॅस चालू करून रवा चांगला भाजून घेऊया. रवा मात्र अगदी पहिला प्रथम असंच भाजा, तूप अजिबात टाकू नका. रव्याचं पूर्ण वास जाऊ द्या आणि मग हळूहळू तूप टाकायचं. अगदीच जर जाड रवा तुमच्याकडे असला तर भागून घ्यायचं, मिक्सरमध्ये जाड बारीक करायचा आणि खव्या रव्याचे मोदक गणपती बाप्पाला खायला घालायचेच. आता आपण थोडे 4 चमचे तूप टाकायचं, हळूहळू तूप टाकायचं, एकदम टाकू नका. 1 वाटी तूप घेतो ना, 4 चमचे तूप टाक आणि रवा असा भाजायचा की वास सुरू झाला त्याचा खमंग असा की मग खवा टाकायचा त्यात, लगेच खवा टाकायचा नाही. रवा आता असा भाजला, अजून काय पूर्ण भाजलेला नाही आहे. आता तूप थोडे अजून एक 4 चमचे टाकणार आणि गॅस मंदगीच करायचा आणि रवा मात्र खमंग भाजायचा. रवा जसा तुम्ही खमंग भाजाल ना, मोदक खूप सुंदर चवीला लागणार. आता आपला रवा भाजत आलाय. आता ह्यात आपण खवा टाकायचा आहे बघा. असा आधी खवा आणला की मळून घ्यायचा, मऊसूत करायचा आणि ह्या रव्यामध्ये घालायचा आणि तोही एक 5 मिनटं भाजून घ्यायचा चांगला, एकजीव करायचं सगळं. माझ्या किचनमध्ये इतका घमघमाट सुटला आहे की खूपच छान वाटतंय. आता आपला खवा रवा पूर्णपणे भाजून झाला. आता आपण पाक करूया. आता मी ही 3 वाट्या 3.5 वाट्या रव्याला 3 वाट्या साखर घेतली आणि 1.5 वाटी पाणी घेतलं. हे आणि पक्का पाक काय करायचा नाही, साखरेमध्ये कचरा असला तर 1-2 चमचे दूध टाका आणि तो कचरा काढून घ्या. माझा आता एक तारी पाक होत आलाय. मी आता 2 थेंब केशरी रंगाचे टाकते, म्हणजे मोदक पण सुंदर दिसतील आणि गणपती बाप्पा पण आपल्या सर्वांवर खुश राहतील. आणि आपण पाक बघायचा परत, एक तारी झाला ना त्याच्यावर जाऊच नका, नाहीतर ते कडक होतील. हे बघ, असे तार आली का ते बघायचं, जरा गार होऊन द्यायचं, गार झाल्यावर तार येते. अजून थोडासा 1 मिनिट ठेवायचा, झालंयच. हे बघ आता पाक पक्का झालाय कसं बघायचं, हातावर घ्यायचं आणि हे बघा तार झाली ना, एक तारी पाक झाला. झाला पाक, असाच पाहिजे. सगळा रवा खवा एकत्र पाकामध्ये टाकायचा. आता आपण काय करायचं, हे झाले 5-10 मिनटं, 5 मिनटं झाले की हे बघा झाकण ठेवले वरून असं. 5 मिनटं झाले की आपण बघूया. आता हे पूर्णपणे पाकात मुरलं, हे बघा पूर्ण घट्ट झालं. आता आपण ह्यात वेलची जायफळची पूड टाकू आणि मिश्रण एकजीव करू. आता आपण हा मोदकाचा साचा घेऊया. हे छोटे मोदक होणार प्रसादाचे. आणि मग ह्या साच्यामध्ये तूप लावायचं काहीच गरज नाही, कारण तूप आपोआप ह्याचंच तूप मिळणार त्या साच्याला. आणि प्रत्येक साच्यामध्ये दाबून ठेवायचं. लावलं, आता असं मिटून घेऊ, चांगलं दाबायचं. आणि मग हे पण इथं पूर्ण भरायचं असं. आणि मग असं उघडायचं, हे बघा, आणि मोदक काढून घ्यायचं. हे बघा किती सुंदर मोदक आहे. आणि असे आता मोदक ठेव.
Mangalmurti Morya.